निवासी सोय उपलब्ध केलेली आहे विद्यार्थ्याची त्यांनी. त्या शाळेपर्यंत फक्त स्ट्रीट लाईट आणलेली आहे आणि एवढ्या स्ट्रीट लाईटसाठी पूर्ण 30 ते 40 लाख रुपये नियोजन मंडळाकडून आणलेले, जिल्हा नियोजन मंडळाकडून आणलेले पूर्ण पैसे त्याच्या शाळेचं आणि त्याच्या वसतिगृहाचं सुशोभीकरण वाढावं, त्यांना त्या उजेडाचा उपयोग व्हावा अशाच हेतूने तेवढंच स्ट्रीट लाईट केलेलं आहे. गावात फक्त गावठाणापर्यंतच एका बाजूने नेलेले 1 ते 7 ते 8 खांब आहेत.
शाळेची पब्लिसिटी करण्यासाठी असं केलं असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
शाळेची पब्लिसिटी करणं, शाळेचा दर्जा उंचावणं, सुशोभीकरण वाढवणं. सुशोभीकरण वाढवल्यानंतर विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ वाढली जाते. विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ वाढल्यानंतर ही शाळा खाजगी आहे, फी स्ट्रक्चरवर ही शाळा चालते. मग अधिक विद्यार्थ्यांचा ओघ जर आपल्या शाळेकडे वाढला तर आपलं उत्पन्न वाढेल, हा हेतू. अशा हेतूने हा एकतर शाळेचं उत्पन्न वाढतंय, शिवाय भ्रष्टाचार बी होतोय, दोन्ही गोष्टी साध्य केल्या जातात. हे असे आहेत. यांचा ह्या श्रीमंत ढोल्यांचे एक भाऊ आहेत दिलीप ढोले म्हणून, ते मीरा भाईंदर महापालिकेचे आयुक्त होते 17, 18, 19, 20मध्ये. त्याच्यानंतर काही कारणास्तव त्यांना तिथून पाय उतार केलं आणि तिथून पाय उतार करून एक 5-6 महिने ते अतिरिक्तच होते आणि 5-6 महिन्यानंतर त्यांना म्हाडाच्या सरव्यवस्थापकीय सहसंचालकपदी त्यांची नेमणूक केली होती. त्याच्यावरून बी त्यांची गेल्या डिसेंबर 24मध्ये पाय उतार करून ते सध्या अतिरिक्तच आहेत. ते इतके भ्रष्टाचारी आहेत की अनेक भ्रष्टाचारामध्ये त्यांची आता चौकशा सुरू आहेत. ACB मार्फत त्यांची आता मुंबईमध्ये भ्रष्टाचाराची चौकशी चालू आहे. ED मार्फत त्यांची चौकशी सुरू झालेली आहे. EDचं नोटीस त्यांना 9 ऑगस्ट 2023 सालीच प्राप्त झाले. पण सत्तेच्या काही लोकांच्या जवळीकमुळं ते कुठंतरी थांबवलेलं दिसतंय अजून, परंतु ते काही थांबणार नाही, ते निघणार आहे. म्हणजे ही माणसं इतकी भ्रष्टाचारी आहेत की ह्यांच्यासारखा भ्रष्टाचार देशात कोणच करत असेल असं मला तरी वाटत नाही. फार फार भ्रष्टाचार. माझं तर असं मत आहे की या लोकांना, हे देशाचे रक्षक आहे, पगार घेतात सरकारचा, देशाचं रक्षण करण्याच्या ऐवजी हे देशाचे भक्षकच बनलेत, कुंपणच शेत खायला लागले. राजरोसपणे तुम्ही इथं वन विभागाची जमीन 20 ते 25 एकर बेकायदेशीरपणाने खोटं गॅजेट, बनावट गॅजेट बनवून काय काय प्रकार लावलाय तुम्ही हा? त्याच्या खरेद्या करून बायकोच्या नावावर, आईच्या नावावर, मुलाच्या नावावर, स्वतःच्या नावावर अशा जमिनी करून तुम्ही फार मोठा जमीन, हा फार मोठा वन जमिनीचा घोटाळा तुम्ही केलाय.
सत्तेचा गैरवापर केला.
गेल्या 14
त्यांच्या नावावरती आहे का?
त्यांच्या नावावर कशी असेल? ते नोकर आहेत म्हणल्यानंतर ते फार हुशार आहेत ते.
नाही, नाही.
नाही, नाही.
सरपंच नावावरती आहे का?
हो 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 हो.
वन विभागाची जमीन सरपंचाच्या नावावर आहे.
होय.
मग ते अपात्र होतात ना.
तसा कोण करणार अपात्र त्यांना? त्यांचं फार मोठं वशील आहे.
तुम्ही केला नाही का प्रयत्न काय असेल?
केला ना मी जिल्हा अधिकाऱ्याकडे त्यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली होती. तिथं आमच्या विरोधातच निकाल दिला जिल्हाधिकाऱ्यांनी. त्याच्यानंतर विभागीय आयुक्त पुणे विभाग पुण्याकडं अपील केलं होतं. त्याच्यामध्ये फायनल आर्ग्युमेंट, फायनल सुनावणी 24 एप्रिलला झाली आहे आणि त्याचा निकाल अजून राखूनच ठेवला आहे, अद्याप दिलेला नाही. हे काय आहे हा प्रकार? हे बादच आहेत, हे अपात्र आहेत, हे अगदी स्पष्ट आंधळ्या माणसाला सुद्धा दिसतंय, आंधळ्या माणसाला सुद्धा दिसतंय. परंतु याच्याकडे सरकारकडून दुर्लक्ष केलं जातंय. किती पण तक्रार करा, आपलं काही चालायला तयार नाही, दाबले जाते. भरणे मामासारखा कॅबिनेट मंत्री त्यांच्या बाजूला आहे, अजित पवारासारखा उपमुख्यमंत्री त्यांच्या बाजूला असल्यानंतर आमच्या खरापणाला कोण किंमत देणार? खोटीच माणसं त्या ठिकाणी भ्रष्टाचार करायसाठी बसवली जाते ती.
बरोबर आहे, बरोबर.
हा, अशी परिस्थिती आहे. त्यांचा किती भ्रष्टाचार सांगावा, एक 24 तासाचा दिवस पुरणार नाही इतका भ्रष्टाचार आहे यांचा.
म्हणजे राजकारणात ही भ्रष्टाचार करण्यासाठी येतात काय?
अहो. मग कशासाठी येतात तर? पैसे वाटून निवडून कशासाठी यायचं नेमकं? देशभक्त म्हणून, देशाची सेवा करायला, जिल्ह्याची सेवा करायला, जनतेची सेवा करायला? अजिबात नाही. हे पैसे खायासाठी तिथं यायचे, दुसरा काही हेतू नाही याच्यात. मग पैसे वाटून निवडून येण्याचा हेतू काय? पैसे पदरचे वाटून, शेती पिकवून, घाम गाळून नाही ना तुम्ही हे करत.
पैसे वाटताना असं त्यांच्यावर असा आरोप झाला होता का त्यावेळेला मतदानामध्ये?
अनेक वेळा, अनेक वेळा आरोप झालाय, अनेक वेळा आरोप झालाय, अनेक वेळा पकडले पैसे वाटताना आम्ही त्यांना. काय होत नाही, पोलीस कारवाई होत नाही, पोलीस तात्पुरतं कुणाला तरी ताब्यात घेतात, सोडून देतात, गुन्हा दाखल करत नाहीत. वशील आहे ना त्यांचा.
राजकीय ताकद.
हा राजकीय ताकद आहे. किती दिवस राहणार आहे राजकीय ताकद? एक दिवशी तरी संपेलच ना.
हो हो.
आता काय त्यांनी फॉरेस्टाच्या जमिनीत
वाल्मिक कराडची सुद्धा राजकीय ताकद असताना सुद्धा आज वाल्मिक कराड आतच हवा खातोय ना. अशी परिस्थिती यांच्यावर सुद्धा येणार आहे.
मला काय म्हणायचं आहे, काय त्यांनी
गेल्या डिसेंबर 24 पासून मी अनेक वेळा, 3 ते 4 वेळा उपवनसंरक्षक पुणे विभाग पुणे यांच्यावर जुन्नरच्या उपवनसंरक्षकांनी जसा गुन्हा दाखल केलेला आहे अशी वनाची जमीन हडप केलेल्या लोकांवर, असं यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून मी पाठपुरावा करतोय. परंतु अद्याप उपवनसंरक्षक पुणे यांच्याकडून काही कारवाई करण्यात आलेली नाही. आता एक दोन दिवसामध्ये मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांना एक पत्रव्यवहार करतोय मी की यांच्यावर गुन्हा दाखल जर नाही गेला तर फार मोठं आंदोलन छेडलं जाईल. अशा पद्धतीचं पत्र तयार केलं आहे. उद्या किंवा परवा ते पोस्टात टाकतोय.
लाखेवाडी येथील गायरान जमिनीमध्ये
गायरान नाही, वनजमीन.
हा, सॉरी, वनकरणाच्या जमिनीमध्ये 5.5 कोटी निधी टाकला असं काय?
हो, 5.5 कोटी रुपये टाकलेली काय पाण्याची टाकी अर्धवटच आहे, त्याच्यावर वन विभागाने गुन्हा दाखल केलेला आहे. तेव्हा ही जमीन तुम्ही भवानी माता मंदिराच्या सुशोभीकरणासाठी सांस्कृतिक विभागाकडून महाराष्ट्र शासनाचे 5.5 कोटी रुपये आणले. हे सुशोभीकरण म्हणजे सुद्धा यांच्या शाळेचं सुशोभीकरण आहे ना, शाळेच्या समोरच आहे हे सगळं. शाळेचा दर्जा वाढावा, शाळेची स्ट्रेंथ वाढावी विद्यार्थ्यांची, हे हेतूने ते पैसे आणले होते आणि त्याचाही अख्खा भ्रष्टाचार झाला आहे सगळा. काय एक कोट रुपयाचं काय काम आहे तिथं तुम्ही आपण पाहिले की ते तो पूल काय प्रकारचा आहे, ते रस्ते काय प्रकारचे आहेत, हे पाण्याची टाकी अर्धवटच आहे, गार्डन 38 लाखाचे आहे, ते गार्डन तर कुठेही नाही, विहीर आहे, विहीर अजून पाडलेली नाही, रक्कम काढलेली आहे.
पाहिलं, फोटो आहेत आपल्याकडे ते. फोटो आहेत, व्हिडिओ आहेत आपल्याकडे.
सगळे 5.5 कोटीच्या 5.5 कोटीची बिलं काढलेली आहेत. काम मात्र 5-50 लाखाच्या वर केलेलं नाही. गुन्हा दाखल वन विभागाने केला की ते काम बंद पडलं. काम बंद पडलं 19मध्ये आणि बिलं काढलेत 2021मध्ये. बघा म्हणजे कसला वशील आहे यांचा. काम 19मध्ये बंद आहे आणि बंद असून 21मध्ये बिलं काढलेले आहेत.
बंद आहे 21 मध्ये बिल का?
बंद पडलेल्या कामावर बिल काढून घेतलं.
हा, बंद पडलेल्या कामावर कामच नाही, बंद ते काम तरी बंद तरी पडलं कसं म्हणायचं आपण? कामच नाही, पाणी टाकी एक उभी आहे फक्त, बाकी काय सुद्धा नाही, ती बी अर्धवट अवस्थेमध्ये.
हो.
आणि मग असा ग्रामपंचायतीतला काय भ्रष्टाचार तुम्हाला सांगू. दलित वस्ती सुधार योजनेच्या एकही रुपया दलित वस्तीमध्ये कुठं खर्च केला जात नाही. दलित वस्तीच आमची सगळी फॉरेस्टमध्ये अतिक्रमणात राहते, त्याच्यामुळे तिथं अतिक्रमणात फॉरेस्टमध्ये खर्च करता येत नाहीत पैसे, म्हणून तिथं त्या लोकांना तशीच जबाब सांगतो की बाबा इथं तुम्ही फॉरेस्टमध्ये राहताय त्याच्यामुळे काय करता येत नाहीत खर्च. मग हे कुठं करणार तुम्ही? खाऱ्यावाड्यावर एक दलित वस्ती थोडीफार आहे, तर तिथं कुठं खर्च करायचं, तिथं काय सुद्धा खर्च करत नाही. तिथं माझ्या पत्नीच्या कारकिर्दीमध्येच मी कॉन्क्रीट रस्ते केले त्यांना.
मग मला काय म्हणायचं, मग दलित वस्तीला जो निधी येतो तो जातो कुठं मग?
ह्यांच्याच खिशात जातो, श्रीमंत डोलेच्याच खिशात जातो, तर कोणाच्या खिशात जातो मग? मग कोण खातं हे पैसे? तोच नेतृत्व करतोय ग्रामपंचायतीचं म्हणल्यानंतर. आता सध्या तर त्याची बायकोच सरपंच आहे.
त्यांनी आतापर्यंत एक बी काम केलं नाही दलित वस्तीत.
कुठं काम केलं त्यांनी दाखवून द्यावं, माझं त्यांच्यासमोर यायची माझी तयारी आहे. त्यांनी मला माझी गच्ची धरून दाखवावं, हे ह्या पैशातून काम केलं आणि तुम्ही नाही कसं काय म्हणताय म्हणून. गच्ची माझी धरावी आणि मला दाखवावं त्यांनी.